यवतमाळ शहरात स्टेट बँक ऑफ इंडियाच्या दोन एटीएममध्ये मोठी चोरी झाली आहे. चोरट्यांनी तब्बल 1.25 लाखांची रोकड लंपास केली असून या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. सीसीटीव्हीमध्ये चोरटे कैद झाले असले तरी त्यांना पकडणे पोलिसांकरिता मोठे आव्हान आहे. जाणून घेऊया सविस्तर.
यवतमाळ शहर नेहमी गजबजलेले असलेले हे शहर आता एका मोठ्या चोरीच्या घटनेमुळे हादरले आहे. चिंतामणी ट्रॅव्हल्स पॉईंट समोरील एसबीआयचे एटीएम, जिथे पैशांची सुरक्षितता असते, तिथेच अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी केली. रात्रीच्या अंधारात 3 ते 4 चोरट्यांनी एटीएममध्ये प्रवेश केला आणि तांत्रिक नॉक how वापरून 1 लाख रुपयांची रोकड लंपास केली. इतकंच नव्हे तर उमसरा परिसरातील एसबीआयच्या दुसरा एटीएमलाही चोरट्यांनी लक्ष्य केले. या ठिकाणी त्यांनी 14,200 रुपयांची चोरी केली. एकाच रात्री दोन एटीएममध्ये चोरी झाल्याने पोलिसांसमोर तपासाचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे चोरटे कैद झाले आहेत. त्यांचे चेहरे स्पष्ट दिसत असले तरी त्यांची ओळख पटविणे आणि त्यांना अटक करणे पोलिसांसाठी नक्कीच सोपे नसेल. अवधूतवाडी पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत. आता हे पाहणे महत्त्वाचे आहे की पोलीस या चोरट्यांना कधी आणि कसे पकडण्यात यशस्वी होतात. नागरिकांमध्ये मात्र या घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
यवतमाळमध्ये एसबीआयच्या दोन एटीएममधनं 1.25 लाखांची चोरी झाली आहे. सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले असले तरी चोरट्यांना पकडणे हे मोठे आव्हान आहे.